नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनलमध्ये अतिशय आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दरवर्षी मिळणार तीस हजार रुपये अतिरिक्त भत्ता, शासन निर्णय निर्गमित. स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना मिळणार अतिरिक्त भत्ता. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता या कर्मचाऱ्यांना मिळणार तीस हजार रुपयाचा अतिरिक्त भत्ता. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि सरकार कर्मचाऱ्यांना आता त्रेपन्न टक्क्यांनी महागाई भत्ता ही दिला जात असून आता यामध्ये आणखी दोन तीन टक्क्याने वाढ होण्याची शक्यता आहे. याबाबत निर्णय पुढील हप्त्यात आता होणार आहे आणि ही वाढ कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. मात्र दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक भत्ता लागू केला आहे आणि करण्यात आलेला आहे. एकवीस मार्च रोजी एक महाराष्ट्र शासनाचा निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सेवेत असताना वैद्यकीय उपचारासाठी आणखी खर्च भागवण्यासाठी आता प्रतिवर्षी वैद्यकीय भत्ता म्हणून तीस हजार रुपये मंजूर करण्यात आलेला आहे आणि या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आता तीस हजार रुपये इतका वैद्यकीय भत्ता मंजूर करण्यात आला आहे आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये हा भत्ता मिळणार आहे. म्हणून सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षापासून ठराविक अटी आणि शर्तीच्या अधीन राहून संबंधित कर्मचाऱ्याला दरवर्षी तीस हजार रुपये इतका वैद्यकीय भत्ता दिला जाणार आहे आणि जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासन मंजुरीही देण्यात आली आहे. करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि धन्यवाद.